Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे संडे आणि आमच्याकडे सकाळी सकाळी एक आमचे फॅमिली फ्रेंड आलेले आहे. तर त्यांना ब्रेकफास्टला आम्ही सगळं ह्या वस्तू काढल्या होत्या. मी पोहे वगैरे काहीतरी बनवणार होते, उपमा किंवा इडली, सांबर, डोसा, चटणी, काहीही सगळं रेडी होतं. परंतु त्यांनी एअरपोर्टलाच ब्रेकफास्ट केला, तर ते बोलले की मी ब्रेकफास्ट करून आलो. मग आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या आणि म्हटलं आता गप्पा मारल्यानंतर मग हे थोडंसं मी दिलं, तर त्यातलं थोडंसं त्यांनी एन्जॉय केलं. प्लस दूध मुसली मी त्यांनाही दूध आणि चॉकलेट मुसली दिली. इवन मी सुद्धा ब्रेकफास्टला दूध आणि चॉकलेट मुसलीच खाल्ली. आता मला करायचा आहे स्वयंपाक. प्रशांतजी त्यांच्या साईटवर एक विलाज त्यांना दाखवायला घेऊन गेले. इवन ते मलाही फोर्स करत होते की तू पण चल, खूप छान आहे, खूप छान आहे, तुला खूप आवडेल. पण मग त्यांना म्हटलं नाही नाही, मी आता कुकिंग करते, तुम्ही दोघं जाऊन या. मग ते आता गेले, तर मी आता स्वयंपाक करते सगळ्यांसाठी. प्रशांतजी आपले डाएटवर आहे, त्यांच्यासाठी वेगळं बनवण्यात येईल. चला, आज मी तुमच्याबरोबर मटर पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे तव्यावरती मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आणि त्याच्यावरती 2 उभे कट केलेले कांदे मी इथे टाकून घेतले. कांदे आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे. कांदे थोडेसे भाजले गेल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे ॲड करणार आहे 1 इंच आल्याचे तुकडे आणि त्याचबरोबर 8-10 लसणाच्या पाकळ्या. आणि ह्या पण छान परतवून घेईल व्यवस्थित अशा. आणि ह्या परतल्या गेल्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे 2 टमॅटो उभे कट करून घेतले मी, ते पण मी इथे ॲड केले. आणि हा जो मसाला आहे ना, आत्ता मी जो मटर पनीरसाठी बनवते, या मसाल्यापासून आपण इतक्या सगळ्या भाज्या बनवू शकतो. इवन इडली, डोसा, उत्तप्पा, त्याच्या चटणीची रेसिपी देखील सेम आहे. तर इथे मी एक 8-10 काजू टाकून घेतले आणि काजू पण छान फ्राय करून घेणार आहे. तर आपण जर अशी चटणी पेस्ट बनवून ठेवली फ्रीजमध्ये तर इमर्जन्सी कधी कोणी पाहुणे रावळे आले तर आपण पटकन ब्रेकफास्ट देऊ शकतो. इवन एखादी भाजी देखील बनवू शकतो. 3-4 हिरव्या मिरच्या मी टाकून घेतल्या, तुकडे केले त्यांचे 2-2 आणि त्याही इथे टाकून घेतल्या. आणि त्याही छान अशा फ्राय झाल्यानंतर 3-4 वाळलेल्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ टाकलं, मीठ. आणि हे सगळं आता छान असं मस्त फ्राय करून घेईल. आणि थंड झाल्यानंतर मग मी त्याची मिक्सर ग्राइंडरमध्ये पेस्ट करून घेतली. आणि त्यानंतर आता इथे भाजीला फोडणी द्यायची आहे. तर मटर पनीर हे बटरमध्ये मी बनवणार आहे. अमूलचं बटर आहे माझ्याकडे, तुम्ही तुपाचा किंवा तेलाचाही वापर करू शकता. बटर छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हाफ टीस्पून टाकले जिरं जिरं छान तडतडल्यानंतर हाफ टीस्पून टाकली हळद, त्यानंतर 1 टीस्पून मी टाकलं लाल तिखट, अजून अर्धा टीस्पून टाकलं तिखट, आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. आणि त्यानंतर जो मसाला मी बनवून घेतलेला आहे पेस्ट, ती सगळी टाकून घेणार आहे. आणि छान मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त त्याला तेल सुटलं पाहिजे.
छान मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं आहे. तेल म्हणजे जे आपण बटर वापरलं आहे ते सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी 2 टीस्पून बेसनचा वापर करणार आहे. तर हे जे बेसन आहे हे ज्या फुटाण्याच्या डाळ्या असतात ना, त्या डाळ्या मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून ठेवलेल्या आहे. ते भाजलेल्याच असतात डाळ्या. तर त्याच्यामुळे काय होतं, भाजीला एक दाटसरपणा येतो बघा. नाहीतर मग आहे ना मटर पनीरची भाजी ना पाणी सुटतं तिला, म्हणून मग बेसनचा वापर करायचा. तुमच्याकडे डाळ्या नसल्या तुम्ही तव्यावरती बेसन भाजून त्याचा वापर करू शकता. ते छान असं तेल सुटल्यानंतर इथे माझ्याकडे फ्रोझन मटर मी एक वाटीभर मटर फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि ते मी इथे ॲड केले. तुमच्याकडे जर मटारच्या त्या शेंगा असतील तर तुम्हाला साईडला ते थोडंसं उकडून घ्यावे लागतील मटर, कारण त्यांना शिजायला वेळ लागतो. फ्रोझन मटर लगेच शिजतात म्हणून मी ॲड केले. आणि मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला जशी हवी घट्ट पातळ त्यानुसार मी पाणी टाकून घेतलं आणि एक 5-6 मिनटं हे मटार जे आहे ते मी या ग्रेव्हीमध्ये छान असे शिजवून घेणार आहे. मस्तपैकी उकळी फुटलेली तुम्ही बघू शकता. इथे एक साधारण 300 ग्राम मी पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेते. तुम्हाला जर पनीर थोडंसं असं भाजून घ्यायचं असेल, शॅलो फ्राय करून घ्यायचं असेल तर तुम्ही तसंही करून घेऊ शकता, परंतु मी ॲज it is use करणार आहे. भाजी छान उकळली 5-7 मिनटं, मटार मस्तपैकी शिजले ते आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये कट केलेलं पनीर ॲड केलं. पनीर ॲड केल्यानंतर जास्त वेळ नाही पण साधारण 4-5 मिनटं तरी मी मस्त शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ते डाळ्यांचं पीठ वापरल्यामुळे किती छान मस्त दाटसर अशी ही भाजी झालेली आहे. भाजी छान उकळल्यानंतर याच्यावरती कसुरी मेथी अशी हातानेच मी क्रश करून ती देखील इथे टाकलेली आहे. खूप छान लागते कसुरी मेथी. पनीरच्या I think बहुतेक डिशेसमध्ये कसुरी मेथीचा वापर मी तरी करते. छान अशी उकळल्यानंतर मी फ्रेश कट केलेली कोथिंबीर इथे ॲड केली आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त झाली होती ही भाजी पनीर मटारची. हिला तुम्ही नान, पुलका, आपली साधी चपाती किंवा भाताबरोबरसुद्धा एन्जॉय करू शकता. आता मी राहिलेला स्वयंपाक करता करता तुम्हाला काही सांगायचं आहे मला.
रक्ताच्या नात्यांना महत्त्व तर असतंच, ते आपण डावलू नाही शकत, पण काही काही नाती अशी असतात जीवनामध्ये माणसाच्या, ज्यांचं आपलं रक्ताचं असं काही संबंध नसतो, परंतु ते तितकेच आपल्याला प्रिय असतात. असेच हे जे आमच्याकडे आज आलेले आहे फॅमिली फ्रेंड, मी त्यांना भैया म्हणते, ते आहेत. इवन जेव्हा प्रशांतजींना अटॅक आला होता सिरियस आणि मी पहिला फोन माझ्या भावाला केला, तो मे बी बिझी असेल, त्याने रिसीव केला नाही. सेकंड फोन मी यांना केला होता. तर म्हणजे अशी कोणीतरी व्यक्ती जीवनामध्ये असते बघा की जी आपल्याला आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षा जवळची वाटते किंवा आपण त्या व्यक्तीशी प्रत्येक गोष्ट शेअर करू शकतो. केव्हाही त्या व्यक्तीची आपल्याला गरज वाटेल तर आपण त्या व्यक्तीला कॉन्टॅक्ट करू शकतो. तर असे ते आमच्यासाठी आहे आणि आम्ही सगळे त्यांना खूप मानतो. इवन जेव्हाही ते आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सगळे सब्जेक्ट पर्सनल, मुलांचे असतील, आमचे असतील, सगळे सगळे सब्जेक्ट आम्ही डिस्कस करत असतो. तर ते आज आलेले होते आणि बघा रक्षाबंधनला माझ्या भावाचा मला फोन तर आला होता, येते का तू? तो तो मला असं म्हणत होता, मी तुझं तिकीट बुक करतो, फ्लाईटनी ये, माझा भाऊ मिलिंद. परंतु त्याला म्हटलं नाही, आता मी दिवाळीलाच येईल, आता करीना आलेली आहे. परंतु चला, नाही मी जाऊ शकले माझ्या भावांना राखी बांधायला, पण देवाने भगवंताने कोणत्या ना कोणत्या माझ्या भावाला पाठवून दिलं, मी असंच म्हणेल. रक्षाबंधन उद्या आहे, परंतु त्यांना उद्या काम आहे आणि ते अर्ली मॉर्निंग खूप लवकर जाणार आहे. त्याच्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की मी आजच त्यांना राखी बांधून घेणार आहे. ॲक्च्युली लंच केल्यानंतर ते त्यांच्या आत्याच्या घरी जाणार आहे राख्या वगैरे बांधायला, ज्या की हैदराबादमध्येच राहतात. आणि मग नंतर रात्री ते परत येणार आहे. तर मग मला आधी कल्पना नव्हती की त्यांना नेक्स्ट डे एकदम अर्ली मॉर्निंग जायचं आहे असं. परंतु करीना प्रतीक जेव्हा राख्या घ्यायला गेले तेव्हाच मग ते राखी घेऊन आले एक मी भैयांना बांधेल यासाठी. आणि मग जेव्हा ते रात्री बोलले की नाही, मला सकाळी खूप लवकर जायचं आहे आणि ते आले होते, तर आम्ही रात्री 1:30 1:45 जवळजवळ 2 वाजेपर्यंत गप्पा मारल्या. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठणं माझ्याकडून, उठली असती पण मग तयार नसती झाली. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आपण रात्रीच त्यांना राखी बांधून घेऊ. इथे मी जेवणामध्ये बनवलं जिरा राईस आणि आपली साधी मुगाची डाळ, तिला तडका दिला आणि मटर पनीरची भाजी आणि पोळ्या आणि इतर रेडीमेड खूप सगळं स्वीट वगैरे आणलेलंच होतं घरामध्ये. तर लंच करण्याच्या वेळेस त्यांनी सांगितलं की ते पण डाएट करता. म्हटलं अरे मला माहीत असतं तर म्हणजे काब्स घेत नाही, जसं की प्रशांतजी सध्या काब्स घेत नाही आहे, पोळी भात वगैरे. पण ते बोलले नाही नाही मी आता जेवतो. तर हे बघा इथे मी जेवणासाठी त्यांचे प्लेट तयार करते, जे की मटर पनीरची भाजी जी की खूप छान झाली होती. एका बाउलमध्ये मी कर्ड घेतलं, आपली डाळ घेतली आणि त्याच्यानंतर जिरा राईस पण छान झाला होता आणि पोळी. परंतु रात्री डिनरमध्ये मात्र मग मी सोते पनीर, त्याच्यानंतर चना चाट आणि नागलीच्या पिठाचे घावण केले डाएटच्या हिशोबाने. तर घावण पण त्यांना खूप आवडले, ते विचारत पण होते मला की कसले, कशापासून बनवले वगैरे. तर हे बघा, हे मी आता त्यांना लंच देते आणि लंच करता करता करीना बरीच त्यांच्याशी डिस्कस करत बसली होती. मी.
मेसेस मेस तो बहुत सारी है, ऐसे पूरे एरिया में 6 से 7 मेस है.
आता तुम्ही राखी घ्यायला कुठे चालले? इकडे पण एरिया आहे ना, तुम्हाला काही माहीत थोडी आहे इथे. मग असं बघ, नलगंडला म्हणून एरिया आहे.
म्हणजे काय मला माहित नाही.
मग कुठे जाल राखी घ्यायला?
एवढं लांब जायची गरज नाही मम्मी, इथंच मिळेल.
हां, राखी घ्यायला असं खूप काही लांब नका जाऊ.
डीमार्टकडे जाऊ, रत्नदीपकडे.
साधा दोरा जरी असला ना त्याला पण महत्त्व असतं.
रत्नदीपकडे जाऊ आम्ही.
तुला माहिती आहे रत्नदीप कुठे?
रे.
आणि तुझं काय काम आहे करीना चष्म्यांचं?
बाईक पे ऐसी थोड़ी घूमते रहता हूँ मैं.
माझे दोघं चष्मे रिपेअर नाही होणार आहे. मग एक तर मी नवीन लेन्सच घेऊ.
हा, लेन्स कार्ट का जायचंय
मग ते रिपेअर नाही होते ना, मग मी कॉलेज कसे जाऊ चष्मे?
पुण्यात? आम्ही पैसे पाठवू तेव्हा कर ना काय करायचं.
जिंदगी न मिलेगी दोबारा प्रतीक करीनाचा फेवरेट मूवी, जो आम्ही वारंवार वारंवार बघत असतो.
ते आत्ताच वरती आहे ना, तुमच्या ते बाजूच्या डोर बंदच नाही आहे.
स्माईल प्रशांतजी, इकडे बघा. आणि रात्रीचे 11 वाजले. आमच्याकडे जे आमचे फॅमिली फ्रेंड आले ते अजून आले नाही. आम्ही त्यांची वाट बघतोय डिनरसाठी. ते आले की मग जेवणार प्रतीक. प्रशांतजी आपले स्पेशल डाएटवर आहे म्हणून त्यांचं जे खायचं होतं त्यांनी खाल्लं. करीनाचंही जेवण झालं. प्रतीक आणि येणारे पाहुणे जेवतील ते आल्यानंतर. तर आम्ही आता जिंदगी ना मिलेगी दोबारा मूवी बघतोय सगळेजण. आपको यहाँ बैठना पड़ेगा तो इसके हिसाब से.
डिरेक्शन.
हा, ईस्ट वेस्ट आहे.
हिचं पण तसंच होतंय, महेश मांजरेकर सारखं.
हे काय?
इसके हिसाब से.
अच्छा.
महेश मांजरेकर नाही का रेडीमध्ये?
हो,
वो उसके हिसाब से.
मम्मी तर हा तिथं दररोज बोलते, तिथून ते तिथून ते घेत.
अच्छा, ते नाही का ते?
तू तेव्हा खूपदा असंच बोलते, टिनू मला तिथून ते आणून दे.
कोई फोटो निकाल लो प्लीज.
जा जा, फोटो काढ.
अरे यार, मेरा एक मिनिट.
काढता येते, काय नाही, पाणीच.
मम्मीचा फोन कुठे आहे नवीन वाला?
वो त्यांचा पण होता.
अच्छा.
कोई भी ले लो.
नाही भैया, तो फोन परींच्या फोन काढायची.
बॅकग्राऊंड.
एक आप लोगों में अलग करते होंगे ना?
हाँ, मतलब ये नहीं करते जो आप कर रहे हो.
अच्छा.
इससे गोल्ड मिलता है क्या?
नंतर राखी बांधते.
एवढ्या वर्षांनी.
How the tables turn. पहले हम पूछते थे ना.
कितीदा मी मम्मीशी चिडायची.
आपको इतनी सारी राखी?
सारी बहनों की लेके आ गया था मैं, जो मेरे को कुरियर से आई थी ना,
अच्छा, हाँ हाँ,
ओ
बुआ को बोला सब एक साथ बांध लो.
अच्छा, आपने सरप्राइज दिया क्या?
अच्छा, बुआ ने बांधी सारी.
हाँ.
तीन गांठ बांधना शुभ होता है, तो मैं तीन बांधूंगी गांठ.
अच्छा, ओके.
उद्या उद्या आपण.
एक सा काट दूँ क्या?
नहीं, ठीक है, मैं फोल्ड अंदर कर लूंगा उसको, कोई दिक्कत नहीं.
क्या इसको फुल बांध देती? अच्छा,
रोल खाऊ.
ये मेरी.
आशीर्वाद दे दीजिए.
अच्छा, भगवान आपको दीर्घ आयुष्य दे और आपकी सारी मनोकामनाएं पूरी हो जाए.
अच्छा,
पहले कैसा था, बड़ी बिल्डिंग, बीच में
करीना प्रतीकची मॉलिश करते, मसाज.
12 वाजले गाईज.
एम्प्टी प्लेस, बहुत अच्छा दिखता था.
रक्षाबंधनच्या दिवशी घेते मी काळजी माझ्या भावाची.
अभी पूरे आसपास टावर हो गए.
अशीच आयुष्यभर एकमेकांची काळजी घ्या.
वहां से डायरेक्ट पोद्दार दिखता था पहले स्कूल.
हां.
ड्रीम सिटी से डायरेक्ट पोद्दार स्कूल था, बीच में.